नमस्कार मंडळी, मानवी इतिहास हा अनेक घटना, शोध आणि रहस्यांनी भरलेला आहे. काही रहस्य कालांतराने उघडली गेली तर काही देखील आज देखील अनुत्तरित आहेत आणि ही रहस्य इतिहासकारांना, संशोधकांना आणि आपल्यासारख्या सामान्य लोकांना देखील आकर्षित करतात. खरं तर आपल्या पूर्वजांनी अशा काही गोष्टी बनवल्या आहेत ज्या आज देखील आधुनिक तंत्रज्ञान असून देखील पूर्णपणे समजू शकलेल्या नाहीत. आज आपण जगातील असेच 5 अद्भुत आणि रहस्यमय ठिकाणांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यातलं पहिलं रहस्य म्हणजे मिसरचे पिरॅमिड. इजिप्तमधील गिझाचे पिरॅमिड्स जगातील सर्वात प्राचीन आणि अद्भुत संरचनेपैकी एक आहेत. हजारो वर्षांपूर्वी इतक्या अचूकतेने आणि इतक्या प्रचंड वजनाचे दगड वापरून हे पिरॅमिड नेमके कसे बांधले गेले हे आज देखील एक मोठे कोडे आहे. आणि त्या काळामध्ये ना आधुनिक यंत्रसामग्री होती ना क्रेन्स. मग इतके मोठे दगड नेमके कसे उचलले गेले आणि योग्य जागी नेमके कसे ठेवले गेले याबाबत अनेक सिद्धांत आहेत. काहींच्या मते ओल्या वाळूवरती घसरत लाकडी पाटांचा वापर करून हे दगड हलवले गेले असावेत, पण आज देखील या कामासाठी लागलेली अचूकता आजही शास्त्रज्ञांना बुचकळ्यात पाडते. त्याचबरोबर दुसरं आश्चर्यचकित करणारं रहस्य म्हणजे stonehenge. इंग्लंडच्या मैदानावरती गोलाकार उभ्या असलेल्या मोठमोठ्या दगडांची रचना म्हणजे stonehenge. सुमारे 3000 ते 2000 BC काळामध्ये ही रचना नेमकी कोणी, का आणि कशी बांधली याचे उत्तर आज देखील मिळालेले नाही. काहींच्या म्हणण्यानुसार ही एक खगोलशास्त्रीय वेधशाळा होती, कारण सूर्य आणि चंद्रांच्या स्थितीनुसार संकिरित केलेली दिसते. तर काहींना वाटते की ही एक प्रार्थना स्थळ किंवा प्राचीन दफनभूमी होती. पण इतक्या महाकाय दगडांना इतक्या दूरवरून आणून गोलाकार रचनेमध्ये नेमके कसे बसवले गेले हे अजून देखील एक रहस्य आहे. त्याचबरोबर ग्रीक तत्वज्ञ प्लेटोने हजारो वर्षापूर्वी atlantis नावाच्या एका प्रगत आणि अद्भुत शहराचे वर्णन केले होते, जे समुद्रामध्ये बुडाले आणि हे शहर खूपच संपन्न आणि तंत्रज्ञानाने प्रगत होते असे मानले जाते. पण हे फक्त प्लेटोच्या कल्पनेतील एक शहर होते की खरोखरच एक असे शहर अस्तित्वात होते यावर आज देखील शास्त्रज्ञांचे एकमत नाही. अनेक संशोधक अजून देखील समुद्रात या हरवलेल्या शहराचा शोध घेत आहेत आणि पण त्याचे ठोस पुरावे काही त्यांना सापडलेले नाहीत. त्याचबरोबर चौथे आश्चर्यचकित करणारे रहस्य म्हणजे मोआई मूर्त्या. चिलीच्या ईस्टर आयलंड या बेटावरती मोठमोठ्या आकाराच्या शेकडो मानवी मूर्त्या आहेत, त्यांना मोआई असे म्हणतात. या मूर्त्यांचे वजन तब्बल 14 टनपेक्षा जास्त आहे. पण त्या काळामध्ये कोणतीही आधुनिक साधनं नसताना या प्रचंड मोठ्या आणि वजनदार मूर्त्या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेमक्या कशा हलवल्या गेल्या असतील हा प्रश्न देखील आजही अनुत्तरित आहे. काही इतिहासकारांचा असा विश्वास आहे की बेटांवरील लोक दोऱ्यांचा वापर करून या मूर्त्यांना सरपडत चालत एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन गेले असावे. त्याचबरोबर नायका लाईन्स हे पाचवे रहस्य आहे. पेरूमध्ये जमिनीवरती कोरलेल्या एका प्रचंड मोठ्या रेषा आणि आकृती आहेत, त्यांना नायका लाईन्स असे म्हणतात. यामध्ये पक्षी, प्राणी, मानव आणि वेगवेगळ्या भौमितिक रचना दिसून येतात.
आणि विशेष म्हणजे या आकृत्या इतक्या मोठ्या आहेत की त्या फक्त आकाशातूनच पूर्ण दिसतात. आणि हजारो वर्षांपूर्वी जमिनीवरती इतक्या अचूक रेषा नेमक्या कोणत्या उद्देशाने कोरल्या गेल्या आणि ह्या कोणासाठी बनवल्या होत्या याबद्दल अनेक सिद्धांत आहेत, पण निश्चित उत्तर मात्र आजही कोणाकडे नाही. मंडळी, इतिहासातील ही रहस्य आपल्याला आठवण करून देतात की आपल्या भूतकाळाबद्दल आपल्याला अजून देखील खूप कमी माहिती आहे आणि या रहस्यांचा गूढ उलगडण्याचा प्रयत्न आज देखील जगभरातील वैज्ञानिक आणि संशोधन करत आहेत. तुम्हाला यापैकी कोणत्या रहस्याबद्दल सर्वात जास्त उत्सुकता वाटते? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपला स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.